नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे मराठी जलवा या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत सुरज चव्हाण बिग बॉस जिंकण्याचं खरं कारण. तर मित्रांनो, बिग बॉसमध्ये आतापर्यंत अनेक
कंटेस्टंट बिग बॉसच्या घरात होते.
त्यातून सूरज चव्हाणच का त्याच्यापेक्षा उत्तम खेळणारी खेळाडू बिग बॉसमध्ये होते मित्रांनो.
जिंकला?
पण सुरज चव्हाण हा फायनलिस्टमध्ये जाऊन फायनल दोघातून एक नंबर जिंकलेला आहे. सध्या सगळीकडे त्याची चर्चा चालू आहे. बिग बॉसमध्ये जाऊन एवढे बिग बॉसचा सीझन गाजवणे ही काय सोपी गोष्ट नाही मित्रांनो. ते बी साधा बारामतीचा मुलगा, गरीब घरातील कुटुंबातील मुलगा, त्याला महाराष्ट्राने त्याच्या साधेपणामुळेच वोट केले आणि तो जो जिंकला आहे, खेळ न समजता काही न होता, त्याच्यापेक्षा उत्तम खेळणारे खेळाडू सुद्धा मागे राहिले. त्याचं एकमेव कारण म्हणजे त्याचा साधेपणा आणि त्याचा प्रामाणिकपणा. त्यामुळे महाराष्ट्राला महाराष्ट्राने पण त्याला भरपूर सपोर्ट केला. तर हेच कारण आहे त्याचं बिग बॉस जिंकण्याचं खरं कारण, यापेक्षा दुसरं कुठलाही नाही. तर व्हिडिओ सुरज चव्हाण जिंकलेले जिंकलेला ऐकून तुम्हाला खुशी झाली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये लिहा एस क्यू आर क्यू झेल क्यू गोलीगत धोका बुक्की टीम. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये लवकरच.